हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे छत्तीस ते दोनशे पंचेचाळीस. यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. लोभाच्या योगाने अंतःकरण भ्रष्ट झालेल्या यांना म्हणजे कौरवांना कुलक्षय केल्याने होणारा दोष आणि मित्रद्रोहाचं पातक जरी दिसत नाही तरी कुलक्षय केल्याने होणारा दोष ढळढळीत दिसत असताना आम्हाला देखील हे जनार्दना या पापापासून परावृत्त होण्याची जाणीव का असू नये? हे अभिमानमदे भुलले जरी पा संग्रामा आले तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे जे आपुले आपण मारावे, जाणत जाणताची सेवावे काळकूट. हाजी मार्गी चालता पुढा सिंह जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभू आथी. असता प्रकाशु सांडावा मग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवणू देवा लाभू सांगे. का समोर अग्नि देखोनी जरी न वचिजे वोसंडोनी, तरी क्षणा एका कवळुनी जाळू शके. तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहात, हे जाणताही केवी एथ प्रवर्तावे.
ऐसे पार्थ तिये अवसरी, म्हणे देवा अवधारी, या कल्मषाची थोरी सांगेन तुझ. हे कौरव अभिमानाच्या मदाने बहकून जाऊन जरी लढण्याकरता आले आहेत तरी पण आम्ही आपलं हित कशात आहे हे पाहिलं पाहिजे. आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे हे असं भलतंच कसं करावं? जाणून बुजून कालकूट म्हणजे जहाल विष कसं घ्यावं? महाराज, रस्त्याने चाललं असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चुकवून जाण्यातच हित आहे. असलेला उजेड टाकून अंधकूपाचा आश्रय केला तर देवा त्यात काय लाभ आहे सांग बरं. किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकवून जर आपण पलीकडे गेलो नाही तर तो एका क्षणात आपल्याला घेरून जाळून टाकील. त्याचप्रमाणे हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहतायत हे समजत असतानाही ह्या कामी कसं प्रवृत्त व्हावं? त्यावेळी असं बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः, धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत. कुलक्षय झाला असता सनातन असे कुलधर्म नाश पावतात आणि धर्माचा नाश झाला असता अधर्म सर्व कुल व्यापून टाकतो. जैसे काष्ठे काष्ठ मथिजे, तेथ वह्नी एक उपजे, तेणे काष्ठ जात जाळीजे प्रज्वळलेनी. तैसा गोत्रीची परस्परे, जरी वधू घडे मत्सरे, तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे, मग अधर्मुची आरोपे कुळा माझी.
ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासलं असता तिथे एक अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुळामध्ये मत्सरानी एकमेकांनी जर एकमेकांचा वध केला तर त्या भयंकर महादोषाने कुळच नाशाला पावतं. म्हणून या पापाने वंशपरंपरागत आलेल्या कुळधर्माचा लोप होतो आणि मग कुळामध्ये अधर्मच माजतो. हरिओम.